Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
जय देवी मंगळा गौरी.
ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे देवी माणिकांच्या वाटी, हिरिया मोती ज्योती. जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी.
बाई, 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 पाय मुरगळला ग माझा. आता मी काय करू? अटेंशन, कृपया ध्यान दीजिए. कोई भी काम करने से पहले वार्म अप जरूर करें. पहले दायां हाथ घुमाए, फिर बायां, नेक रोल, रन.
बायला माझ्या नांग पाण्याचा गो, बायला माझ्या नांग पाण्याचा,
बायला माझ्या नांग पाण्याचा ग, बायला माझ्या नांग पाण्याचा.
नांग पाण्याचा न उचलीला हंडा गो, नांग पाण्याचा न उचलीला हंडा,
नांग पाण्याचा न उचलीला हंडा ग, नांग पाण्याचा न उचलीला हंडा.
उचलीला हंडा न गेली पाण्याला गो, उचलीला हंडा न गेली पाण्याला,
उचलीला हंडा न गेली पाण्याला ग, उचलीला हंडा न गेली पाण्याला.
गावाच्या बावीचा पाणी हा हंडा गो, गावाच्या बावीचा पाणी हा हंडा,
गावाच्या बावीचा पाणी हा हंडा ग, गावाच्या बावीचा पाणी हा हंडा.
कसा मी भरू हा पाण्याचा हंडा गो, कसा मी भरू हा पाण्याचा हंडा.
अगं, रोज व्यायाम कर. तवली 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 ग, कंबर लवली लवली लवली.
कडू कडू कारलं सासूबाईला चारलं, कडू कडू कारलं सासूबाईला चारलं, टिंब टिंब रावाचं नाव घेते. हे कटप्प्याने बाहुबलीला का बरं मारलं?
हटुश पानबाई हटुश, डोरकुटे घालून बाई नटुश, पैंजण घालून नटुश, बाटी घालून नटुश, हटुश पानबाई हटुश, डोरकुटे घालून बाई नटुश, हटुश पानबाई हटुश.
बेफिकर स्वभावाला उर्मटपणाची जोड, बेफिकर स्वभावाला उर्मटपणाची जोड, बघाच कशी मोडते मी माझ्या सुनेची खोड. अगं अगं सुनबाई काय म्हणता सासूबाई, अगं अगं सुनबाई काय म्हणता सासूबाई, माझी पैठणी काय ग केली, काय ग केली, आईच्या बाळाला गोधडी केली, गोधडी केली. अगं अगं सुनबाई काय म्हणता सासूबाई, अगं अगं सुनबाई काय म्हणता सासूबाई, माझा चंद्रहार काय ग केला, काय ग केला, भावाच्या लग्नात बहिणीला दिला, बहिणीला दिला. ग अग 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 अग.
सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो.
अफाट तिची जगमग,
वेगात तिचे लगबग,
सुसाट उईक पायात तिच्या ग नाच ग घुमा.
कशी मी नाचू, कशी मी नाचू, चारुची चारुची नाही आली उशिराचा बाळी. कशी मी नाचू. चारुची नाही आली उशिराचा बाळी. कशी मी नाचू.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.